निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार मित्र. Vitamin-D, जीवनसत्व ड ज्याला म्हणतो आपण, हे शरीरामध्ये चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी कोणते दहा अन्नपदार्थ घेतले पाहिजे? आता आपल्याला काय म्हणतो, vitamin-D किती आवश्यक आहे हे वेगळं सांगायची गरज नसते. आता तर असं सिद्ध झालेलं आहे की फक्त हाडासाठी, सांध्यासाठीच vitamin-D महत्त्वाचं नाही, कॅल्शियम चांगलं राहिलं म्हणूनच नाही, परंतु सगळ्या अवयवाकरता मेंदूपासून ते शरीरातील सर्व अवयव चांगल्या प्रकारे चालायचे असतील तर vitamin-D ह्याची पातळी ही चांगली झाली पाहिजे शरीरात. ही पातळी अंदाजे तीस चाळीसच्या पुढून ते साठ सत्तरपर्यंत या याच्यामध्ये राहिली तर शरीर चांगल्या प्रकारे कार्य करतं. म्हणून आता आपण काय म्हणतो, vitamin-D साठी कोवळ्या उन्हामध्ये फिरा किंवा कोवळं ऊन अंगावर घ्या, सकाळचा असेल, सूर्यास्ताच्या आधीचा असेल, अशा प्रकारे. पण याच्यातून जे वाढतं vitamin-D हे मेंटेन करण्याकरता सोपं जातं. तर याच्यासोबतच आजकाल हा प्रश्न का पुन्हा पुन्हा बोलावा लागत आहे, कारण आपल्या बदलत्या जीवनशैलीप्रमाणे, लाईफस्टाईलप्रमाणे किंवा जे बाहेर सगळे जे इमारतींचे सिमेंट कॉन्क्रीटचे जंगलं बनत आहेत, हे जे उंच उंच इमारती होत आहेत त्याच्यामुळं काय होतं की हे प्रॉब्लेम वाढू लागले आहेत, प्रदूषण वाढत आहे, पोल्युशन वाढत आहे. त्याच्यामुळं काय होत असते की vitamin-D का कमी होते माणसाच्या शरीरातलं, किती गंभीर लेवलपर्यंत कमी होऊ शकते. आम्ही काही काही पेशंट पाहिले त्यांचं सहा सात आठ असं निघतं vitamin-D. जे पाहिजे असते आपल्याला चाळीस पन्नासकडे पाहिजे असतं, एवढं कमी निघतं. का कमी निघतं? कारण कसं आहे की ह्या उंच उंच इमारती झालेल्या आहेत, या उंच उंच इमारतीमध्ये ऊनच येत नाही त्यांच्या अंगापर्यंत. आणि लाईफस्टाईल कशी झालेली आहे, घरात एसीमध्ये बसायचं किंवा थंड वातावरणात बसायचं, तिथून बाहेर निघायचं ते गाडीमध्ये पुन्हा एसी असतो. ही जी वातानुकूलित सगळी जी परिस्थिती आहे, म्हणजे हे स्वतःहून उन्हामध्ये कधी जात नाहीत, यांच्या अंगावर कधी ऊन पडत नाही, त्यामुळे हे कमी होत आहे. तसंच आहारामधून सुद्धा माणूस जाणीवपूर्वक vitamin-D युक्त असलेले अन्नपदार्थ घेत नाही आणि ते घ्यावेत म्हणून हा आजच्या व्हिडिओचा खटाटोप आहे. कारण हे जर बाकीचं तुम्हाला थोडंसं जमत असेल तर करा, जेव्हा जमेल तेव्हा करा, परंतु नियमितपणाने हे अन्नपदार्थ तर तुम्ही याच्यात घेतले पाहिजेत. तसंच काय आहे, सनस्क्रीनचा वापर जास्त होतो आहे. सनस्क्रीन ते लावायचं असेल अंगाला किंवा गाड्यांना लावलेलं सनस्क्रीनचं हे असेल, किंवा बरेच जण काय करतात, कपडा एवढा हे करतात, आजकाल जी फॅशन निघाली आहे की ड्रायव्हिंग करताना हे करताना पूर्ण फक्त डोळे थोडेसे उघडे असतात, बाकी सगळं झाकलेलं असतं. म्हणजे यांना घरामध्ये कुठं ऊन मिळतच नाही आणि बाहेर फिरताना पण यांनी एवढं पॅक केलेलं असतं शरीर की कुठून त्यांना ऊनच लागत नाही. म्हणजे ही जी कारणं आहेत या कारणामुळं आता सध्या vitamin-D कमी होण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तसंच काय की काचेतून खिडक्यामधून वगैरे आलेला काही जण बसतात, उन्हाला, तर काचेमधून जेव्हा ऊन येतं मध्ये ते त्याचा तेवढा फायदा शरीराला होत नाही. काचेमधून किंवा गाडीच्याही काचेमधून जर मध्ये ऊन येत असेल तर त्याच्यापासून vitamin-D चांगल्या प्रकारे बनत नाही, त्याचा उपयोग तेवढा होत नाही. बरेच जण सनबाथ घ्यायचा प्रयत्न करतात, पण कसं आहे, सनबाथ किंवा सनमध्ये थोडं उघडं अंग असून त्याच्यात बसणं हे नियमितपणानं थोडंसं केलं पाहिजे. कधीतरी महिन्या दोन महिन्याला एखाद्या दिवस करून त्याचा फायदा होणार नाही. तर हे सगळं लक्षात घेतलं तर आपल्या एक लक्षात येईल की आहार हा आपल्याला नियमितपणानं घेता येण्यासारखी गोष्ट आहे. त्याला जोडूनच सनलाईट, उन्हाचा म्हणजे सूर्यप्रकाशात जाणं हे पण चांगलीच गोष्ट आहे. तर आता हे कोणते पदार्थ आहेत, हे दहा पदार्थ आपण लक्षात घेऊया आणि हे लक्षात ठेवून त्यांचा वापर जमेल त्या प्रकारानं तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमित करा. नंबर एक आहे मशरूम. मशरूममध्ये प्रोटीन्स पण चांगले असतात, मिनरल्स पण चांगले असतात, क्षार पण चांगले असतात. याचा फायदा vitamin-D वाढण्याकरता सुद्धा होतो. तसंच जे चीज असतं वेगवेगळ्या प्रकारचं मिळतं किंवा ज्या ज्या पदार्थावर वर लिहिलेलं असेल की it is fortified with vitamin D असं तिथं पाकिटावर लिहिलं, याच्यावर लिहिलेलं असेल vitamin-D, तर त्या पदार्थामध्ये पण थोडंसं vitamin-D तुम्हाला मिळू शकतं. याच्यापेक्षा नॅचरल सोर्स जो आहे आणखी दुसरा तो म्हणजे दूध. दुधामध्ये किंवा दुधाच्या पदार्थामध्ये पण vitamin-D असतं. दही आहे, योगर्ट आहे किंवा सोया मिल्क आहे, राईस मिल्क आहे, तसंच पनीर आहे, म्हणजे दुधाचे जे पदार्थ असतात याच्यामध्ये पण vitamin-D असतं. तसंच जे टोफू असतात याच्यामध्ये vitamin-D चांगला आहे. संत्री किंवा आंबूस आणि गोड फळं जे असतात त्याच्यामध्ये पण vitamin-D चांगल्या प्रमाणात असतं. तसंच माशामध्ये माशामध्ये किंवा फिश ऑइल जे म्हणतो आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माशांमध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण चांगलं असतं. अंडे जेव्हा आपण उकळून घेतो त्या उकळलेल्या अंड्याच्या मधल्या पिवळ्या भागामध्ये पण व्हिटॅमिन डीचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं. तर हे जे सगळे आहाराचे प्रकार आहेत, हे जे आपण आता नावं घेतली आहेत, याच्यासोबतच मी आणखी एक ढोबळ्यानं सांगेल की फ्रेश ताज्या पालेभाज्या, वेगवेगळ्या रंगाच्या फळभाज्या आणि वेगवेगळ्या रंगांची फळं यांचा प्रमाणात थोडासा आपल्या दररोजच्या ह्याच्यात आहारात समावेश असणं, नियमित थोडासा व्यायाम करणं, संतुलित हा आहार घेणं, स्वच्छता पाळणं, शांतता, मानसिकता चांगली ठेवणं, हे सगळे घटक पाळून आणि जे आता उल्लेख केलेला आहार आहे त्यांचा समावेश आपल्या दैनंदिन आहारामध्ये करून तुमचं vitamin-D चांगल्या प्रकारचे राहील. हे vitamin-D मेंटेन करूया. सगळे अवयव, सगळ्या संस्था, सगळ्या पेशी शरीराच्या चांगल्या प्रकारे कार्य करतील, चांगल्या प्रकारे कार्यरत राहतील. हे सगळं करून नंतर निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.